नमस्कार मंडळी, welcome back to my channel. Me Doctor Smeetha. Health is made in the kitchen असं म्हटलं जातं आणि म्हणूनच आपली कुकिंग मेथड अजून हेल्दियर बनवण्यासाठी आपण कुठल्या कुठल्या गोष्टी करू शकतो याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. हेल्दी डाएट घेणं किंवा पोषक आहार घेणं म्हणजे नेमकं काय? खरंच ही गोष्ट खूप अवघड आहे का? तर असं अजिबात नाही. आपलं नेहमीचं रोजचं जेवण जरी काही गोष्टी लक्षात ठेवून आपण बनवलं, आपल्या सवयींमध्ये काही योग्य ते बदल केले तरीसुद्धा आपल्या रोजच्या आहारामधून चांगल्या प्रमाणात पोषक घटक आपल्याला मिळवता येतात. आपली स्वयंपाकाची पद्धत अजून हेल्दियर बनवणाऱ्या या गोष्टी कुठल्या कुठल्या आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. नेहमीप्रमाणे या सगळ्या गोष्टी आपण सायंटिफिक वेमध्ये समजून घेणार आहोत, त्यामुळे नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चला तर मग सुरुवात करूयात आपण आजच्या व्हिडिओला. नंबर 1, सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे भाज्या आणि फळं ही सालासहित आपण आपल्या आहारामध्ये घ्यायला हवीत. ज्या भाज्या किंवा जी फळं आपण सालासहित खाऊ शकतो अशा सर्व भाज्या, अशी सर्व फळं ही सालासहितच आपण आपल्या आहारामध्ये घ्यायला हवीत. आता असं का आपण करायला हवं, तर त्यामागचं कारण म्हणजे भाज्या किंवा फळांमध्ये असणारे जे विटॅमिन्स आहेत, मिनरल्स आहेत किंवा व्हायटल न्यूट्रिएंट्स आहेत ते बऱ्याच प्रमाणात त्यांच्या त्वचेच्या खाली म्हणजे त्यांच्या स्किनच्या खाली आढळतात. त्यामुळं भाज्या किंवा फळं ही 2, 3, 4 पाण्याने स्वच्छ धुवून मग ती सालासहित आपण आपल्या आहारामध्ये घ्यायला हवीत. आणि ज्या वेळेला यांची साल काढणं गरजेचंच आहे असं आपल्याला वाटत असतं किंवा अशी परिस्थिती असते, अशा वेळेला कमीत कमी ती साल काढली जाईल याकडे आपण लक्ष द्यायला हवं. आता गाजर, बटाटा यासारखे जे पदार्थ आहेत त्यांना स्वच्छ धुवून अगदी हलकं हलकं स्क्रब करून सुद्धा आपल्या आहारामध्ये आपल्याला घेता येईल किंवा वरवर सुरीनं हलकं हलकं खरवडून सुद्धा त्यांना आपल्या आहारामध्ये आपल्याला समाविष्ट करता येतं. तर बीटरूट आहे किंवा रताळा आहे यासारखे जे पदार्थ आहेत त्यांना आपल्याला वाफवून घेता येतं किंवा उकडवून घेता येतं आणि त्यानंतर मग त्यांची साल आपण काढू शकतो. असं केल्यामुळं त्यामध्ये असणारे न्यूट्रिएंट्स रिटेन होण्यासाठी मदत मिळत असते. आता पाहूयात नंबर 2, दुसरी महत्त्वाची गोष्ट, आणि ती म्हणजे फ्रीजमध्ये ठेवलेले पदार्थ पुन्हा पुन्हा गरम करून आहारामध्ये घेणे. ही गोष्टसुद्धा आपल्या आरोग्याच्या दृष्टीनं दुय्यम दर्जाची मानली गेलेली आहे. त्यामुळंच नेहमी ताजं आणि सकस अन्न घेण्याचा सल्ला आपल्याला तज्ज्ञ लोक देत असतात. आता यामुळं काय होत असतं, ज्या वेळेला एखादा पदार्थ आपण पुन्हा पुन्हा गरम करतो त्यावेळेला त्यामधले पोषक घटक हे नष्ट होत असतात. जो पदार्थ जितक्या वेळेला गरम केला जातो, उकळवला जातो, तितक्या वेळेला तितक्या प्रमाणात त्यामधले पोषक घटक नष्ट होत असतात. अन्न पुन्हा पुन्हा ज्या वेळेला गरम केलं जातं त्यावेळेला त्यामध्ये असणारे विटॅमिन्स, मिनरल्स आणि व्हायटल न्यूट्रिएंट्स हे बऱ्याच प्रमाणामध्ये डिस्ट्रॉय होत असतात आणि म्हणूनच अशा प्रकारचं अन्न हे पोषण मूल्यांच्या दृष्टीनं निकृष्ट दर्जाचं मानलं जातं. पण घरात बऱ्याच वेळेला आपलं अन्न काही ना काही प्रमाणात शिल्लक राहत असतं. मग आता यावरती काय उपाय करायचा? तर ज्या वेळेला अन्न शिल्लक राहतं अशा वेळेला उरलेलं अन्न पटकन पुढच्या जेवणापर्यंत संपवण्याचा आपण प्रयत्न करायला हवा. खूप वेळ ते शिळं अन्न ठेवून पुन्हा पुन्हा गरम करण्याची प्रोसेस तरी त्यामुळे आपण टाळू शकतो. नंबर 3, तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अन्न शिजवण्याचा काळ. ही गोष्टसुद्धा पोषण मूल्यांच्या दृष्टीनं खूप महत्त्वाची आहे. अन्न आपण का शिजवतो? कारण ते पचायला सोपं व्हावं म्हणून, त्यामध्ये असणारे पोषक घटक हे आपल्या शरीराला शोषून घेण्यासाठी सोपे व्हावेत म्हणून कुठलाही अन्नपदार्थ आपण शिजवत असतो. अन्न शिजवण्याची ही जी प्रोसेस आहे त्यामध्ये त्या पदार्थामध्ये असणारे पोषक घटक हे काही ना काही प्रमाणात नष्ट होतच असतात. त्या अन्नपदार्थामध्ये असणारे सगळे पोषक घटक तसेच्या तसे रिटेन करणारी अशी कुठलीही कुकिंग मेथड अवेलेबल नाही. म्हणजे कुठलीही कुकिंग मेथड जरी तुम्ही वापरली तरीसुद्धा त्या त्या पद्धतीचे काही फायदे काही तोटे आहेत, त्याला पर्याय नाही. त्यामुळं अन्न शिजवायला तर हवं, पण त्यामध्ये असणारे पोषक घटकसुद्धा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये त्यामध्ये रिटेन व्हायला हवेत. यासाठी आपण नेमकं काय करायला हवं ते आता आपण पाहूया. नंबर 1, पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुकिंग ॲट लोअर टेम्परेचर. कमी तापमानावरती तो पदार्थ शिजून तयार व्हायला हवा. खूप हाय फ्लेमवरती, खूप प्रखर आचेवरती तो पदार्थ शिजवणं आपण टाळायला हवं. नंबर 2, दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पदार्थ शिजताना त्यावरती झाकण ठेवायला हवं. नंबर 3, तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ओव्हर कुकिंग आपल्याला टाळायला हवं. आपण ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवायला हवी की तो पदार्थ पचायला हलका होण्यासाठी आपण शिजवत आहोत, त्यामधले न्यूट्रियंट्स पूर्णपणे घालवून टाकणं कुकिंगच्या प्रोसेसमध्ये आपण टाळायला हवं. त्यामुळे कुठलाही पदार्थ ओव्हर कुक करणं आपण अवॉइड करायला हवं, कारण स्लो कुक्ड आणि लोअर टेम्परेचरला कुक केलेले जे पदार्थ आहेत ते त्यातल्या त्यात कमी प्रमाणात त्यामधले न्यूट्रियंट्स लूज करत असतात. नंबर 4, चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे वेगवेगळ्या पॅरलल कुकिंग मेथड्सचा सुद्धा आपण आलटून पालटून वापर करायला हवा. उदाहरणार्थ पदार्थ वाफवून घेणे, उकडवून घेणे म्हणजेच बॉईल करणे, ग्रिल करणे, बेक करणे किंवा स्टीम करणे, शॅलो फ्राय करणे यासारख्या वेगवेगळ्या कुकिंग मेथड्सचा सुद्धा तुम्हाला पॅरलली वापर करता येईल. आणि नंबर 4, चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे भाज्या आधी स्वच्छ 2, 3, 4 पाण्याने धुवून घेतल्यानंतर मगच त्या चिरायला हव्यात. याचं कारण म्हणजे भाज्या चिरल्यानंतर ज्या वेळेला धुतल्या जातात अशा वेळेला त्यामध्ये असणारे न्यूट्रियंट्स हे त्या पाण्यासोबत धुवून निघून जातात.
It causes major nutrient loss. आता इथेच आणखी एक महत्त्वाची गोष्ट मला सांगायची आहे आणि ती म्हणजे भाज्या किंवा फळं ही खूप वेळ आधी चिरून ठेवणंसुद्धा आपण टाळायला हवं. आजकाल आपण मॉलमध्ये चिरलेल्या भाज्या बघतो आणि वेळेचा अभाव ज्या लोकांकडे आहे असे लोक डायरेक्टली चिरलेल्या भाज्या विकत घेणं पसंत करतात. पण इथे खूप महत्त्वाची गोष्ट आपण लक्षात ठेवायला हवी. भाज्या ज्यावेळेला खूप वेळ आधी चिरून ठेवल्या जातात त्यावेळेला त्या हवेच्या संपर्कात येतात. ऑक्सिजनशी त्याचा संपर्क झाल्यामुळं त्यामध्ये असणारे न्यूट्रिएंट्स हे बऱ्याच प्रमाणात डिग्रेड होत असतात. आता पाहूयात नंबर 5, आपली स्वयंपाकाची पद्धत ही अजून हेल्दियर बनवण्यासाठीची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या आहारामध्ये मैदा, साखर आणि मीठ हे जे 3 व्हाईट्स आहेत, म्हणजे हे जे 3 व्हाईट पदार्थ आहेत, पांढरे पदार्थ आहेत, त्यांचा वापर आपण कमीत कमी करायला हवा. या 3 पदार्थांना आपण चांगल्या हेल्दियर ऑप्शन्सनी रिप्लेस अगदी सहजपणे करू शकतो. म्हणजे नेमकं काय, तर मैदा जिथे आपल्याला वापरायचा आहे अशा वेळेला आपण संपूर्ण गव्हाचं पीठ वापरू शकतो किंवा त्याऐवजी ज्वारी, बाजरी, मका यासारखे इतर जी पिठं आहेत तीसुद्धा आपल्याला वापरता येतात. साखरेऐवजी आपल्याला एखादं गोडसर फळ किंवा खजूर किंवा दालचिनीचा वापर करता येतो, मधाचा वापर करता येतो. नट्स आणि सीड्स वेगवेगळ्या प्रकारचे त्यामध्ये असणाऱ्या गोडसर चवीमुळे सुद्धा आपल्याला इथे वापरता येतात. अगदी थोड्या प्रमाणात गुळाचा वापरसुद्धा आपल्याला करता येईल. आणि मिठाबद्दल जर बोलायचं झालं तर मिठाचा ओव्हरऑल वापर आपल्याला जपून करायला हवा. बऱ्याच वेळेला मी ही गोष्ट ऐकते की पांढरं मीठ खाणं हे आपल्या आरोग्यासाठी फारसं चांगलं नाही, म्हणून बरेच लोक पिंक सॉल्टचा वापर करतात. तर कुठल्या प्रकारचं मीठ वापरणं योग्य आहे? पांढरं मीठ, खडे मीठ, पिंक सॉल्ट आणि ब्लॅक सॉल्ट यामध्ये काय नेमका फरक आहे? कुठलं मीठ जास्त हेल्दी आहे? पांढऱ्या मिठाऐवजी पिंक सॉल्टचा वापर आपण करणं योग्य आहे का? याबद्दल आपण एका व्हिडिओमध्ये अगदी डिटेल चर्चा केलेली आहे. त्या व्हिडिओची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. जर डॉक्टरांनी तुम्हाला मिठाचा वापर कमीत कमी करायला सुचवलेलं असेल तर अशा वेळेला पांढऱ्या मिठाऐवजी पिंक सॉल्टचा वापर अगदी सढळ हाताने करणं खरंच योग्य आहे का, हे तुम्हाला तो व्हिडिओ पाहिल्यानंतर लक्षात येईल. नक्की तो व्हिडिओ पहा, खूपच इन्फॉर्मेटिव्ह, खूप हेल्पफुल असा तो व्हिडिओ आहे. आणि आता पाहूयात आपण नंबर 6, सहावी महत्त्वाची गोष्ट. डाळी हा आपल्या आहाराचा एक अविभाज्य भाग आहे आणि शाकाहारी लोकांसाठी तरी प्रथिनांचा एक उत्तम स्रोत आहे डाळी. आणि डाळींमधून पुरेपूर पोषण मिळवण्यासाठी आपण नेमक्या कुठल्या गोष्टी करायला हव्यात, डाळी विकत घेताना आपण काय काळजी घ्यायला हवी, डाळी शिजवताना आपण काय काळजी घ्यायला हवी आणि डाळी खात असताना आपण नेमक्या कुठल्या कुठल्या गोष्टी लक्षात ठेवायला हव्यात, याबद्दल आपण त्या व्हिडिओमध्ये अगदी विस्तृत चर्चा केलेली आहे. त्या व्हिडिओची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. प्रत्येकासाठी हेल्पफुल असा हा विषय आहे आणि प्रत्येकाने या गोष्टी समजून घेणं खूप गरजेचं आहे. त्यामुळं तुम्हाला याबद्दल जर जास्त माहिती हवी असेल तर नक्की तो व्हिडिओ पहा. So that's all for today. I hope हा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल ठरला असेल. यासारखेच वेगवेगळ्या विषयांवरचे व्हिडिओज घेऊन मी दर आठवड्याला येत असते. ही सगळी माहिती मी सायंटिफिक वेमध्ये तुमच्यासमोर ठेवत असते. त्यामुळं जर तुम्हाला अशा वेगवेगळ्या विषयांमध्ये इंटरेस्ट असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून मी व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुमचा कुठलाही व्हिडिओ मिस होणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. So thank you very much. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.